कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हा सोनू, सोनू मस्त होता, आवडला?
मस्त पास्ता होता. टायमावर आला.
असा करायचा, हा खायचा असा.
ओवी खुश. मस्त एकदम.
चिठ्ठी द्यायची अजून, चिठ्ठी थांबा. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना मंडळी? आज मी बनवणार आहे पास्ता. ओवीला खूप आवडतो पास्ता, तर म्हटलं की चला तुमच्यापर्यंत देखील ही रेसिपी पोहोचवावी. ओवीसाठी पास्ता कसा बनवते तो. तर ओवीला टिफिन द्यायचा आहे, तर थोडीशी मला घाई आहे, त्यामुळे मी असं खूप जास्त असं हळूहळू एक एक गोष्ट नाही करणार, पटापट पटापट करणार आणि तुम्हाला सांगत देखील जाणार आहे. चला, स्प्रिंग ऑनियन आणलेलं आहे, फरसबी आणलेली आहे, गाजर आणलेलं आहे, शिमला मिरची आहे आणि मॅक्रोनी. हे 100% व्हीटचे मॅक्रोनी आहे, सो म्हणून मी हेच वापरते. आणि ओवीला हा शेप जास्त आवडतो पास्त्याचा, तर कोणते कोणते असे स्ट्रेट पण असतात आणि असे पण असतात. सो मी जो तुम्हाला आवडेल, जो तुमच्या मुलांना आवडत असेल शेपचा पास्ता, तो तुम्ही वापरू शकता. सो आता चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला हे मॅक्रोनी शिजवून घ्यायचे आहेत. पाणी उकळून घेते पहिलं. आता भाज्या कटिंग करायला घेते. पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी इथे कांदा कट करून घेते. कांदा कसा डोळ्याला झोंबतो ना, मग थोडंसं पाण्यात टाकून ठेवायचा, म्हणजे डोळ्यांना झोंबत नाही कांदा. असं आज मी सकाळी ब्रेकफास्टला बनवले होते परोठे. आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, प्रतीकच बाकी आहे. प्रतीक गरम करून परोठे घेतोय. काय प्रतीक?
येस.
त्याला कडक लागतात, मग बनवून झाले का मग जेवताना तो गरम करतो परत. नाश्ता, सॉरी जेवताना नाही, नाश्ता करताना परत गरम करून घेतो, कडक करतो जरा. ओवीला नरम लागतात, ओवीला कडक नाही आवडत. आपली बनवून ठेवते, मग ज्यांना जसं हवं तसं करून घेता येतं. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली, तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली, तुकाराम तुकाराम. आता व्हेजिटेबलचं कसं आहे ना, आपली मुलं व्हेजिटेबल खायला खूप कंटाळा करतात, तुम्हाला तर माहितीच आहे. मग आपण काय करायचं, जी जी व्हेजिटेबल ते नाही खात ती व्हेजिटेबल त्यांच्या आवडत्या पदार्थामध्ये टाकायची. जसं पास्ता ओवीला आवडतो, मग मी आयडिया काय करते, पास्तामध्ये व्हेजिटेबल्स टाकते. पाणी इथे तापलेलं आहे, मध्ये मी आता थोडंसं पहिलं मीठ टाकते. ते चिकटतील खाली, त्यामुळे थोडंसं ना असं हलवत राहायचं, नाहीतर मग ते ना मॅक्रोनी लगेच शिजतील. आता एक जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतील, पण ते खाली ना चिकटतात, मग थोडंसं असं ना हलवत राहायचं, मग ते खाली चिकटणार नाहीत.
थोडीशी फरसबी घेते. तशी माझी लेक खाते हां सगळ्या भाज्या, असं म्हणजे कुरकुर नाही करत, थोडंसं कधीतरी असतं तिच्या हे नको ते नको, पण जास्त असं नसतो तिचा त्रास ओवीचा माझ्या. ओवीला कॅप्सिकम आवडतो, म्हणजे पास्तामध्ये वगैरे असं काय टाकलं ना की आवडतो. टोमॅटो जरा ना लालसर पाहिजेत पास्तासाठी. ठीक आहे, आता माझ्याकडे हेच होते टोमॅटो, आता मी हेच घेते. लालसर टोमॅटो असते ना की छान मस्त. आता हे मी पाणी काढते, गरम पाणी, आणि थंड पाण्याने हे धुवून घेते, म्हणजे ते ना चिकट नाही होणार, एकमेकांना चिकटणार नाही. शिजल्यावर कसं ते चिकटतात ना एकमेकांना, तर चिकटू नये म्हणून मी ना आधी मी बटर नाही टाकत आहे, बटरमध्ये नाही बनवत आहे, मी तेलामध्ये बनवते आहे. त्यामुळे मी फक्त 1 चमचा तेल टाकते आहे. लसणाचे बारीक असे तुकडे केलेले आहेत हे बघा. तर मी टाकते यामध्ये कांदा, थोडंसं मीठ टाकते कांदा शिजायला लवकर. तर कांदा शिजून घेऊ द्यात. कांदा शिजतोय. आता मी यामध्ये हे फरसबी टाकते, फरसबी, कॅप्सिकम, गाजर जरा वाफेवरती शिजवते आता. हे जरा वाफेवर आता शिजू देते एक 5 मिनटं. आता यामध्ये मी हा टोमॅटो पण टाकते, कारण टोमॅटो पण चांगला व्यवस्थित शिजला पाहिजे आपला. 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही म्हणाल काय पास्ता काय तेलामध्ये बनवतात का, बटरमध्ये बनवायचा असं आहे, पण जेवढं बटर कमी वापरता येईल ना तेवढं मी कमी वापरते. हां, आपलं साजूक तूप असेल तर गोष्ट वेगळी आहे, किंवा आपण बाहेर कुठे गेलेत आणि जर तिथे बटर आहे खाण्यामध्ये तर ठीक आहे, पण घरामध्ये मी सहजासहजी बटर नाही वापरत, खूप कमी वापरते. ओवीचा पण कोणता खाण्याचा चांगला पदार्थ असेल त्यामध्ये पण नाहीच मी टाकत बटर. आता तिला चीज रोल वगैरे बनवते त्यासाठी पण मी बटर नाही लावत, एक वेळेस तूप लावते, तिला सांगते बटर लावलेलं आहे. पण बटर किंवा बाकीच्या गोष्टी थोडंसं जेवढं टाळता येईल तेवढं आपण टाळतोच. जर टोमॅटो चांगला तर तो शिजला पाहिजे, तो एकजीव झाला पाहिजे चांगला. हे बघा, एव्हरेस्टचं मी टेस्टी टू आणलेला आहे pasta mix, mix spice powder, ही मी यामध्ये टाकते. ही ना फ्रीजरमध्ये ठेवली त्याच्यामुळे अशी घट्ट झाली आहे.
त्यामध्ये पाणी टाकते थोडं, थांब थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून ठेवली आहे. हे बघा पास्ता छान वेगवेगळा झालेला असा बघा, असा सुटसुटीत झालेला आहे. ही पास्ता मिक्स घेतलेला आहे. हे माझ्याकडे चीज क्यूब्स आहेत, हे बघा, हे मी वापरणार आहे. आणि हे लो फॅट आहेत बरं का. हे बघा, हे ना मी दुबईवरून घेतले होते. ओवीला चीज खूप आवडतं, ॲक्च्युली तिला सगळ्यामध्ये चीज हवं असतं. मग मी म्हटलं की अरे यार एवढं चीज कसं काय देऊ आता हिला खायला, मग मी काय करू. मग ना मी ना दुबईला ना गेले होते ना, तिकडे मी ते झिरो फॅट चीज वाचलं होतं. हे बघा, हे मला ना श्रेयाताई आहेत ना पेशवाच्या, तर त्यांनी सांगितलं होतं की तू हे चीज दे तिला खायला, ह्याच्यामध्ये फॅट नाही आहे, त्याच्यामुळे तिला चीज खाल्ल्याची मजा पण येईल आणि आपलं काम पण होतं आहे की हा बाबा चला चीज हवा नाही खायला तर खा, काय हरकत नाही. आणि 0 कॅलरीज, तर त्याच्यामुळे काय तरी पण मी काय तिला जास्त नाही देत चीज. आता मैत्रिणींसाठी पण पास्ता हवा आहे, मम्मा सगळ्यांना द्यायचं आहे मला वर्गामध्ये. मग म्हटलं ठीक आहे चालेल, बनवते आणि पाठवते तुझ्यासाठी. हां, त्याच्यामध्ये ना तुम्ही मेयोनीज पण टाकू शकता, खूप छान चव येते मेयोनीजने पण. म्हणजे आपण जसं ते रेड पास्ता व्हाईट पास्ता बनवतो ना, तसं ते एकदम असं टेक्स्चर येतं मेयोनीजने. आता माझ्याकडे नाही आहे, मी बघितलं माझ्याकडे मेयोनीज नाही आहे, नाहीतर मी ते पण टाकते, ते पण टेस्टी लागतं मस्त. हे बघा आता भाज्या सगळ्या छान शिजलेल्या आहेत यामध्ये. आता यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकते. एकदा बनवणार आहे मी घरीच टोमॅटो सॉस, मग त्यावेळेस तुम्हाला पण सांगेन कसा बनवतात ते, म्हणजे आपल्याला विकतचं आणायला नको नाही का. एक आई काय विचार करते की माझ्या बाळाला हेल्दी केवढं चांगलं त्याच्या पोटात देता येईल जेवायला, माझ्या बाळाला मी किती हेल्दी देऊ खायला, हेच एक आई विचार करत असते. त्यामुळे आपण सगळ्या एक्सपेरिमेंट करत असतो बाळासाठी आपल्या. हे बघा इथे जरासं इग्नोर करा सध्या, ते सगळं आता मला सध्या तरी इग्नोर करावं लागेल, लक्ष जास्त देऊ नाही शकत मी त्याच्याकडे. ही जी पेस्ट आहे ही यामध्ये मी टाकते, ही नाही टाकली तरी पण चालेल, पण आता माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. छान टेस्ट येते याच्याने अजून. आता यामध्ये मी थोडासा टाकते स्प्रिंग ऑनियन. स्प्रिंग ऑनियन टाकलेला आहे यामध्ये छान मस्त. आणि आता यामध्ये हे बघा ह्या मॅक्रोनी टाकूया आपण यामध्ये, शिजवलेला पास्ता. मम्मा माझ्या मैत्रिणींना पण खायचं आहे, जास्त बनवून पाठव. म्हटलं हो ग बाय, जास्त बनवून पाठवते, हां काय टेन्शन नको घेऊस तू, आम्हाला सगळ्यांना पाहिजे. म्हटलं ठीक आहे. तर यामध्ये मी टाकते ऑरेगॅनो, थोडंसं चिली फ्लेक्स.
एक नंबर टेस्ट लागते, एक नंबर. त्याला थोडंसं मी एक वाफ देते फक्त. छान एकत्र झालेलं आहे. आता यामध्ये मी चीज क्यूब्स टाकते, हे बघा, आणि हे पण यामध्येच मिक्स करते. आहा आहा, हे जे चीज असतं ना ते एकदम सॉफ्ट असतं, लगेच मिक्स होऊन जातं. बघा, ते लगेच सॉफ्ट होणार आणि पूर्ण मिक्स होऊन जाणार एकत्र. पूर्ण नाही मी मिक्स करते, फक्त एका बाजूलाच मिक्स करते. म्हणजे तर हिचा एकदा डबा भरला का मग बाकी ठिकाणी परत अजून ॲड करेल. चिठ्ठी द्यायची अजून, चिठ्ठी, थांबा. चला चला चला, टिफिन रेडी.
आणि मंडळी, आम्ही डबा घेऊन चाललोय शाळेमध्ये ओवीच्या, नवले शाळेसोबत. आणि शाळेतून फोन आला की आज हाफ डे डिक्लेअर झालाय, तुम्ही या आणि ओवीलाच घेऊन जा. बिचारी रंजिताने इतकी घाईघाईमध्ये जेवण बनवलं आणि आता तिला घरी घेऊन यायचं आहे. चला शाळेमध्ये बघूया काय होते. आणि आम्ही शाळेत पोचलेलो आहोत. काय नवलेश? आणि हा लंच टाईम झालाय.
लंच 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 टाइम झाला वाटतं.
सर म्हणाले की ओवीला जेवून घेऊ दे आणि मग तुम्ही जा.
मग घेऊन जा.
आता पास्ता कसा आहे ते ओवी सांगेल आल्यावर.
हं, हं.
ओवी, पास्ता कसा होता? पास्ता आवडला? हाय ध्रुवी. ए चला चला चलो रे, बसा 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 बसा, घुसा घुसा घुसा.
घाई एवढी होती ना, आता अजून थोडंसं चीज मिक्स करते. मगाशी एवढी घाई होती त्याच्यामुळे काय वाट नाही बघत बसली, जे होतंय तसं पटापट पटापट सगळं मिक्स केलं आणि पाठवलं ओवीला. आता मी काय रिलॅक्स आहे, आता मी रिलॅक्स आहे. काय चाललंय सोनू? पास्ता खातो? आई, पास्ता टेस्ट कर, पास्ता टेस्ट कर.
ही बघ, ही बघ.
हिला देते ना चीज भरवते ना हिला. हां, असं त्याच्यात असं असं करून खायचं.
कसा?
असं दाखवते. I will show you. हे बघा, असा असा करायचा, खायचा असा.
ओवी खुश.
हा, तुला पाहिजे सोनू? तुला पाहिजे? तुला जास्त नाही देऊ शकत, थोडंसंच देते तिला.
काही
अजून तरी चीज दिलं नाही, फक्त एकदा मी दिलेलं थोडंसं.
तो कसं आवडीने खाते.
आहे ना अजून. तुला पाहिजे?
सगळं तू खा.
ओवीला मी काय करायची, बटाटा असायचा ना तो मॅश करायची आणि त्याच्यामध्ये असं थोडंसं चीज क्यूब्स टाकायची आणि तो असं मॅश करून करून मग तिला असे छोटे छोटे छोटेसे गोळे भरून तिला सांगायची चॉकलेट आहे चॉकलेट, असं करून भरवायची. मग खायची बरोबर. आधी चीज नाही खायची ती, मग नंतर असं थोडं थोडं करून तिला सवय लावली.
पण आता केवढं आवडतं तिला चीज, आवडीने खाते.
हो, आता आवडते चीज. आता तिला कळालं ना चौकात. बटाटा मॅश करायचा, मी परोठे बनवलेले ना, मग बटाटी शिजवली होती कुकरला, मग ती मॅश करून ठेवली.
आवडतो. हा,
मग थोडासा बटाटा हिच्यासाठी असं थोडासा काढून ठेवलेला. म्हटलं तुपामध्ये असा मिक्स करायचा, थोडा मॅश करून गरम करायचा आणि मग तो द्यायचा. असं नुसता बटाटा भरवला तर नाही खात. चवीची कोंबडी आहे ही. तूच चवीची कोंबडी आहेस नाही कसं, तूच आहेस.
कोणी खाल्लं हे? कोणी खाल्लं?
हे कुणी खाल्ला? हा, एवढंच एवढं, जास्त नाही आता, बच बच. कसा वाटला आजचा आमच्या ओवीचा पटापट बनवलेला टिफिन पास्त्याचा? तर पास्त्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मे बी तुम्ही पण बनवत असाल तर कदाचित तुमची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. तुम्ही मसाला नसतील वापरत किंवा मग डायरेक्ट बनवत असाल तर नक्की सांगा कमेंट करून. पण मी ओवीला अशाच पद्धतीने बनवून देते. पण आणि हा मसाला तर मी यावेळेसच टाकला. लास्ट टाईम मी घेतला होता ना, तर म्हणजे एका दुकानात गेले तिकडे बघितलं तर एव्हरेस्टचा पास्ता मसाला मिळाला. तर म्हटलं चला बघूया टेस्ट करून कसा आहे. तर आवडला तिला, म्हणून ठेवून दिले 4-5 पॅकेट. कधी मिक्स करून थोडीशी टेस्ट चेंज म्हणून देते. कधी कधी मिक्स नाही करत तो मसाला, कधी कधी मिक्स करते.
तिला डबा पाठवला का फार खुश ना.
हां, ओवीला टिफिन पाठवला की खुश होते. मला पण नाही वेळ मिळत ना टिफिनसाठी वगैरे, म्हणजे मी नसतेच घरी तर टिफिन कधी बनवणार, आणि आई वगैरे असतात मग त्यांना लोड येणार. आणि शाळेमध्ये ना कसं असतं माहिती का, शाळेमध्ये पूर्ण असतं, म्हणजे डाळ भात चपाती भाजी आणि सॅलड, हां असं सगळं असतं.
चला,
आणि ते संपवायचं असतं कंपल्सरी. आता आपण घरून दिलं तर मग नाहीच खाणार ती, भाज्यांची तिची नाटकी असतात.
टीचर बाजूलाच बसलेली असते.
पण तिकडे कंपल्सरी सगळं ताटातलं संपवावं लागतं. त्यामुळेच मी म्हटलं की असू दे, शाळेत जेवतीये ना ती व्यवस्थित, तर मग शाळेतलं चालू असू दे तिला. काल मला बोलली, मम्मा मला भाजी नाही आवडली, मी ठेवून दिली, पण माझ्याकडे टीचर अशा बघायला लागल्या.
मला सांगते टीचर, आजी आम्ही जेवायला बसलो का टीचर आमच्या
मग मला शेवटी नुसती भाजी खावी लागली. मग मी पटापट नुसती भाजी खाऊन घेतली.
टीचर बाजूला बसले असतात आणि एकही कण टाकता कामा नये अशा टीचर सांगतात.
एकही ताटामध्ये कण नाही ठेवायचं असं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, पास्ताची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण तुमच्या बाळाला समज छान पास्ताचा टिफिन बनवून देऊ शकता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बघ मस्त टेस्ट. आणि मॅक्रोनी 100% वीट आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. मग तुम्ही पण वीटच्या मॅक्रोनी वापरू शकता पास्ता बनवण्यासाठी. कुठे चालले बघा,
छान झाले ताई.
है ना?
हो.
फक्त एक मॅक्रोनी खाल्ली, त्यातला मसाला तर खा,
मस्त एकदम.
है ना?
हो.
एकदम यम्मी लागतोय.
मुलांना एकदम मस्त आवडेल बनवून दिलं तर.
आणि त्याच्यामध्ये कसं गाजर पण टाकलं, कॅप्सिकम पण, फरसबी पण टाकली, टोमॅटो पण गेला,
भाजीपाला सगळा गेला.
भाजीपाला पण गेला, आणि ते हे पण टाकले स्प्रिंग ऑनियन. एक नंबर काम झालं.
कोण आलं बघ गं?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हा सोनू, सोनू मस्त होता, आवडला?
मस्त पास्ता होता. टायमावर आला एकदम.
टाइमावर आला,
लंच ब्रेक मॅम बोलले जेव्हा शरीर तेव्हा आणलं.
तेव्हाच आणला. असा
मग भरपूर आवडला तुला?
भरपूर आवडलं सर.
आवडला का?
आज काव्याने दिशाने पण पास्ताच आणलेला.
हा
What a coincidence.
Tiffin संपवला ना?
टिफिन मध्ये पाठवला मेसेज.
मेसेज पाठवला टिफिन मध्ये.
अगो बाय, टिफिन मध्ये पण काय पाठवलंय?
थांबा आपण मेसेज बघूया टिफिन मधला. झोप आली म्हणजे बाळाला.
झोप आली, 1 वाजून गेला ना.
चल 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 माझं पिल्लू. चिठ्ठी पाठवल्या ओवीने माझ्या.
तू ऑलरेडी मला दिलेली.
Very nice pasta. ग बाया ग.
तिथे आम्ही फोर्टमध्ये खायला जातो तर तिथे मॅथची पेन्सिल ठेवलेली, तर मी लिहिला आणि परत ठेवून दिली.
असं दिला दिला दिला
दिला का नाही कोणाला?
दिला दिला.
फ्रेंड्सला दिला.
दिला ना? वा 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 वा. जा कपडे आता बदल.
चल चल चेंज कर.
चलो कपडे बदलाला आपण याला कपडे बदलाला.
काय टाटा करते, कुठे चालली?
बेडरूम मध्ये पण टाटा करते का जाताना? हा सगळीकडे टाटा करते आपली. चला.